पहिले काय
बस, तरी पण बस. Close your eyes आणि तुमच्या मनामध्ये जे काही विचार येत असतील त्या विचारांकडे लक्ष द्या. Just focus on your thoughts. Sit straight, सरळ बसा. पाठीचा तुमचा जो काही कणा आहे तो सरळ असावा. आज सकाळी तुम्ही उठल्याच्या नंतर सर्वात आधी तुमच्या मनामध्ये कुठला विचार होता त्या विचाराकडे लक्ष द्या आणि तो जो काही विचार तुमच्या मनामध्ये आला तर तो जो काही विचार तुमच्या मनामध्ये आलेला असेल त्या विचाराच्या नंतर तुमच्या मनामध्ये कुठली भावना होती आणि मग तुम्ही कुठली कृती केली ते प्रत्येक गोष्ट आठवण्याचा प्रयत्न करा. संतपणे श्वास शरीराच्या आतमध्ये, हळुवारपणे श्वास शरीराच्या बाहेर. पुन्हा एकदा श्वास शरीराच्या आतमध्ये, हळुवारपणे श्वास शरीराच्या आतमध्ये घ्यायचा आणि श्वास शरीराच्या आतमध्ये घेत असताना संपूर्ण लक्ष आपला त्या श्वासेकडे असावा. आज आपण या ठिकाणी एका उद्देशाने एकत्रित जमलेलो आहोत आणि तो उद्देश हा की मला माझ्यामध्ये काहीतरी बदल करायचे आहेत. ते बदल कुठले आहेत, तो बदल मी कसं करणार आहे, ह्या सर्व गोष्टी आज मी या ठिकाणी शिकण्यासाठी आलेलो आहे. या ठिकाणी मी माझ्यामध्ये काहीतरी बदल करण्यासाठी मी आलेलो आहे आणि म्हणून मी माझ्या स्वतःला आज धन्यवाद करतो की आज मी या ठिकाणी आलेलो आहे. त्यासाठी I am thankful, I am grateful for me.
Thank you, thank you, thank you. तुम्हाला सकाळपासून मदत करणाऱ्या तुमच्या आईवडिलांना धन्यवाद करा, कारण त्यांच्यामुळे तुम्हाला आज या ठिकाणी येता आलं, त्यांनी तुम्हाला परवानगी दिली, त्याच्यामुळे तुम्ही या ठिकाणी येऊ शकले. त्यासाठी मी माझ्या आईवडिलांना धन्यवाद करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मी माझ्या मोठ्या भाऊ बहिणीला, माझ्या लहान भाऊ बहिणीला धन्यवाद करतो. त्यांच्यामुळे मला आज या ठिकाणी येण्यासाठी खूप वेळ माझ्याजवळ उरला आणि त्यामुळे मी आज या ठिकाणी आहे. म्हणून मी माझ्या लहान बहिणींचं धन्यवाद करतो, मोठ्या भावाचं धन्यवाद करतो. Thank you, thank you, thank you. अशा पाच व्यक्तींना आठवा ज्यांना तुम्हाला धन्यवाद करायचा आहे तुमच्या संपूर्ण जीवनामध्ये, ज्या ज्यांनी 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 तुम्हाला मदत केलेली असेल अशा प्रत्येक व्यक्तीला, वस्तूला आठवून त्यांना तीन वेळा thank you म्हणा. पहिला व्यक्ती किंवा वस्तू, thank you, thank you, thank you. दुसरा व्यक्ती किंवा वस्तू, thank you, thank you, thank you. तिसरा व्यक्ती किंवा वस्तू, thank you, thank you, thank you. चौथा व्यक्ती किंवा वस्तू, thank you, thank you, thank you. पाचवा एखादा व्यक्ती किंवा वस्तू, thank you, thank you, thank you. श्वास शरीराच्या आतमध्ये जे काही विचार तुमच्या मनामध्ये आत्ता येत असतील त्या विचारांकडे लक्ष द्या. पुन्हा शरीराच्या आतमध्ये श्वास, हळुवारपणे श्वास शरीराच्या आतमध्ये, श्वास शरीराच्या बाहेर. पुन्हा एकदा जितक्या जोरामध्ये आणि हळुवारपणे जितकी श्वास तुम्हाला शरीराच्या आतमध्ये घेता येईल ती श्वास शरीराच्या आतमध्ये घ्या. श्वास शरीराच्या आतमध्ये, श्वास शरीराच्या बाहेर. तुमच्या आजूबाजूला जो काही आवाज येतो त्या आवाजाकडे लक्ष द्या आणि एक असा आवाज पकडा की फक्त त्या आवाजाच्या सर्वात शेवटपर्यंत जाता येते का ते बघा. मग कुठलाही आवाज असू शकतो, एखादा पक्षाचा, पोंग्याचा, पत्त्यांचा, झाडाचा, कुठलाही आवाज असेल त्या आवाजाला पकडा आणि त्याच्या शेवटपर्यंत जाण्याचा प्रयत्न करा, त्याचा स्रोत कुठला आहे त्याकडे. हळुवारपणे श्वास शरीराच्या आतमध्ये, जसं जसं श्वास तुम्ही शरीराच्या आतमध्ये घेता त्या पद्धतीने स्वतः शरीराच्या आतमध्ये जा. तुमच्या शरीराच्या आतमध्ये असलेल्या प्रत्येक अवयवाकडे जा आणि त्यांना thank you म्हणा. असं फील करा की आपण शरीराच्या आतमध्ये प्रवेश करत आहे आणि प्रवेश करत असताना नाकाद्वारे मी हळूहळू माझ्या गळ्यापर्यंत पोहोचलेलो आहे. हळूहळू गळ्यापासून मी माझ्या हृदयाकडे जात आहे आणि हृदयाला thank you म्हणा. मी माझ्या हृदयाला धन्यवाद करतो ज्याच्यामुळे मला सुंदर आणि अशी हवा, ज्या हवेमधून ऑक्सिजन माझ्या संपूर्ण शरीराला प्रोव्हाइड केला जातो, यासाठी मी माझ्या हृदयाचा धन्यवाद करतो. Thank you, thank you, thank you.
पुन्हा आणखी आतमध्ये आपण जाऊया. हळुवारपणे आपण आतमध्ये जातोय. आपल्याला लिव्हर दिसत आहे, त्या लिव्हरला सुद्धा धन्यवाद करूया. Thank you, thank you, thank you. पुन्हा आतमध्ये आपण जाऊया. बाजूला पॅनक्रियाज दिसत आहे, त्या पॅनक्रियाजलाच आपण पुन्हा एकदा धन्यवाद करूया, ज्यामुळे आपल्या शरीराच्या आतमध्ये असलेला शुगर तो मेंटेन करण्याचं काम करतो. यासाठी मी माझ्या शरीरात असलेल्या पॅनक्रियाजला धन्यवाद करतो. Thank you, thank you, thank you. मी आणखी हळुवारपणे शरीराच्या आतमध्ये जात आहे. आता शरीराच्या आतमध्ये गेल्याच्या नंतर मला खूप साऱ्या अशा नेटवर्किंग इकडे तिकडे जोडलेल्या काहीतरी वस्तू दिसत आहेत. त्या वस्तू म्हणजेच लहान आतडे आणि मोठे आतडे. त्या प्रत्येकांना धन्यवाद देऊया. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हळुवारपणे हळूहळू ज्या पद्धतीने आपण शरीराच्या आतमध्ये गेलेलो होतो त्याच पद्धतीने हळुवारपणे आपण वर येऊया आणि प्रत्येक अवयवाला धन्यवाद करूया. Thank you, thank you, thank you, thank you, thank you. हळुवारपणे शरीराच्या बाहेर श्वास सोडा. आता जेव्हाही केव्हा तुम्ही शरीराच्या आतमध्ये श्वास घेणार त्यावेळी ती जी काही श्वास असेल असं विचार करायचं, मी या परिसरातील जितकी काही सकारात्मक ऊर्जा आहे ती सकारात्मक ऊर्जा मी माझ्या शरीराच्या आतमध्ये घेते. हळुवारपणे श्वास शरीराच्या आतमध्ये पकडून ठेवा. जितक्या वेळ तुम्हाला पकडून ठेवता येईल तितक्या वेळ पकडून ठेवा आणि हळुवारपणे श्वास शरीराच्या बाहेर सोडा. पुन्हा एकदा परिसरामध्ये असलेली जितकी काही सकारात्मक ऊर्जा आहे ती संपूर्ण सकारात्मक ऊर्जा मी माझ्या शरीराच्या आतमध्ये घेते. श्वास शरीराच्या आतमध्ये. माझ्या शरीरात असलेला राग, द्वेष, मोह, मत्सर मी माझ्या शरीराच्या बाहेर फेकतो आणि स्वतःला हील करतो. हळुवारपणे श्वास शरीराच्या बाहेर. जेव्हा केव्हा तुम्ही शरीराच्या बाहेर श्वास सोडता त्यावेळी स्वतःला आनंदी, स्वतःला शांत असं फील करण्याचा प्रयत्न करा. पुन्हा एकदा श्वास शरीराच्या आतमध्ये, सकारात्मक ऊर्जा शरीराच्या आतमध्ये. माझ्या शरीरात असलेला राग, द्वेष मी माझ्या शरीराच्या बाहेर करतो. प्रत्येक व्यक्तीला मी माफ करतो. श्वास शरीराच्या बाहेर.
आजपर्यंत माझ्या हातून झालेल्या प्रत्येक चुकांसाठी मी प्रत्येक व्यक्तीला, वस्तूला माफी मागतो. I am sorry, I am sorry, I am sorry. आज मी माझ्या हातून झालेल्या प्रत्येक चुकीसाठी मी माफी मागतो. I am sorry, I am sorry, I am sorry. माझ्या मनात असलेल्या प्रत्येक व्यक्तीविषयीचा राग, वस्तूविषयीचा लोभ, मोह आणि मत्सर मी आज या ठिकाणी सोडतो आणि स्वतःला मुक्त करतो. Thank you God, thank you, thank you, thank you. I am the best, I am the best, I am the best. जितक्या जोरामध्ये तुम्हाला स्वतः ओरडता येईल स्वतःच्या मनामध्ये, तितक्या जोरामध्ये ओरडून सांगा, I am the best, I am the best, I am the best. आणखी जोरामध्ये, बाजूच्याला आवाज जायला पाहिजे की मनामध्ये हा काहीतरी बोलत आहे, ही काहीतरी बोलत आहे. जितक्या जोरामध्ये तुम्हाला सांगता येईल तितक्या जोरामध्ये स्वतःला सांगा, I am the best, I am the best, I am the best. स्वतःला सांगा, या जगातील जर कोणी सर्वात सुखी आनंदी व्यक्ती कोणी जर असेल तर तो व्यक्ती म्हणजे मी. I am the best, I am the best, I am the best. I am the happiest person in this world. I am the happiest person in this world. I am the happiest person in this world. माझ्याजवळ असलेल्या प्रत्येक व्यक्ती, वस्तू या प्रत्येकांसाठी मी माझ्या देवाला धन्यवाद करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मी माझ्या आईवडिलांना धन्यवाद देतो ज्यांच्यामुळे मला आज या ठिकाणी येता आलं, ज्यांच्यामुळे आज मला हा प्रोग्राम करता आला. मी या परिस्थितीला धन्यवाद देतो ज्या परिस्थितीमुळे मला आज या ठिकाणी येता आलं. यासाठी मी प्रत्येकांना धन्यवाद करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. स्वतः मी खूप शांत आहे, मी खूप शांत आहे, मी खूप शांत आहे. मी प्रत्येक परिस्थितीला निरखून निरीक्षण करून त्या प्रत्येक परिस्थितीवर स्वतःचा निर्णय देतो आणि प्रत्येक परिस्थितीला खूप चांगल्या पद्धतीने हाताळतो. या प्रत्येकांसाठी मी माझ्या देवाला धन्यवाद करतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मी माझ्या स्वतःच्या शरीराला धन्यवाद करतो ज्याच्यामुळे मला आज या ठिकाणी येता आलं. यासाठी मी माझ्या शरीराला धन्यवाद देतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मी वापरत असलेला पेन, बुक, नोटबुक, पुस्तक, चप्पल, कपडे आणि इतर सर्व वस्तू, त्या प्रत्येक वस्तूला धन्यवाद करतो, ज्याच्यामुळे माझं जीवन सहज, सुलभ आणि साधं झालेलं आहे, ज्यांच्यामुळे मला या समाजामध्ये ज्याच्यामुळे मला आज या समाजामध्ये एक चांगली ओळख प्राप्त झाली. यासाठी मी प्रत्येक व्यक्तीचं, प्रत्येक वस्तूचं धन्यवाद करतो. धन्यवाद, धन्यवाद. श्वास शरीराच्या आतमध्ये, पुन्हा श्वास शरीराच्या बाहेर. आता तुमच्या मनामध्ये काय विचार येत आहेत त्या विचारांकडे लक्ष द्या. आज तुम्ही या ठिकाणी आलेले आहे, या ठिकाणी उपस्थित आहे, तर उपस्थित असताना मी आज या ठिकाणावरून काय घेऊन जाणार आहे, माझा उद्देश आज काय आहे, मी कशासाठी या ठिकाणी इतके प्रयत्न करून स्वतः कष्ट सोसून मी या ठिकाणी आलेलो आहे. मला आज या ठिकाणावरून काहीतरी शिकून जायचं आहे. मला आज या ठिकाणावरून एक नवीन व्यक्ती बनून जायचं आहे. मला बाकीच्यांचं माहिती नाही, पण मी आज काहीतरी नवीन शिकणार. त्या शिकलेल्या भागाचा मी माझ्या जीवनामध्ये वापर करणार. स्वतः स्वतःचे तीन ऑब्जेक्टिव्ह म्हणजेच आज तुमचा हा जो काही वेळ आहे, हा वेळ तुम्ही कसं घालवणार आहे, स्वतःचा पार्टिसिपेशन कसं असणार आहे, हे प्रत्येक गोष्ट व्हिज्युअलाइज करण्याचा प्रयत्न करा, स्वतःला बघण्याचा प्रयत्न करा. असलेल्या प्रत्येक ऍक्टिव्हिटीमध्ये तुम्ही भाग घेताय हे बघा आणि तुमच्या जीवनात घडलेल्या अशा चांगल्या सुखद आठवणींना आठवण्याचा प्रयत्न करा. आणि चेहऱ्यावर स्माईल असायला पाहिजे. स्माईल एव्हरीवन, सर्वांना हसायचं आहे. हसायचं आहे मीन्स स्माईल असायला पाहिजे प्रत्येकाच्या चेहऱ्यावर. आणि हसत असताना हा जो काही स्माईल आहे हा आपला स्वतःचा आहे, त्याच्यामुळे जितकं स्माईल तुम्हाला करता येईल तितकं स्माईल करण्याचा प्रयत्न करा. Because it is your life, it is your happiness and no one here who help you, no one here here who make you happy. So let's celebrate your own happiness. Just smile and enjoy. Just feel that experiences, the beautiful experiences you have felt in your past. So feel that experiences and smile.
ज्यांना ज्यांना प्रार्थना येते ही प्रार्थना म्हणा अँड then स्वतःचे हात तुम्ही जोडू शकता आणि प्रार्थना आपल्याला म्हणायची आहे. हीच आमची प्रार्थना, हेच आमुचे मानसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना. आपल्या आजूबाजूला तुम्ही बघता खूप साऱ्या दंगा न्यूजमध्ये, पण आपल्याला नेहमी एक चांगलं व्यक्ती, एक चांगला मानव धर्म आपल्याला आपल्या या समाजामध्ये घालवायचा आहे, निभवायचा आहे. जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे,
जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे, अन
पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा
वागणे,
हीच आमुची प्रार्थना.
जेव्हा एखादी कठीण परिस्थिती आपल्या जीवनामध्ये येते, आपल्याला असं वाटते आपण संपूर्ण खचून गेलेलो आहोत, तेव्हा नेहमी ह्या ओळी आठवायच्या. भवताली दाटला अंधार दुःखाचा जरी,
सूर्य सत्याच्या उद्या उगवेल आहे
आहे खातरी.
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी. तोवरी देई आम्हाला काजव्याचे चांदणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे हीच आमुची प्रार्थना. Close your eyes. Feel the energy. तुमच्या आजूबाजूला निर्माण झालेली जी काही सकारात्मक ऊर्जा आहे त्या सकारात्मक ऊर्जेला अनुभव करण्याचा प्रयत्न करा. स्वतः आज आपण या ठिकाणी आहोत याची स्वतःला जाणीव द्या. स्वतः आज आपण या ठिकाणी काहीतरी नवीन शिकण्यासाठी आलेलो आहोत यासाठी स्वतःचा धन्यवाद करा. आज हा दिवस खूप चांगला आहे आणि आजच्या दिवसामध्ये मी नवीन काहीतरी शिकणार आहे यासाठी स्वतःचा धन्यवाद करा. आणि हळुवारपणे डोळे ओपन करू शकता. डोळे ओपन करत असताना इतकं लक्षात ठेवा, कोणीही कुणाशी काहीही बोलणार नाही. जितके काही प्रश्न असतील, उत्तर असतील ते सर्वच्या सर्व फक्त माझ्याशी करा. And just open your eyes.